सगळे प्राणी थोडासा असं खाण्याच्या ह्याच्यामध्ये त्यांचे वांदे सुरू होते. म्हणजे वांदे म्हणजे कसे, खायला वेळेवर काही भेटत नव्हतं. मग सगळे आपापलं अन्न शोधायला बाहेर पडले. आणि एक कोल्हा होता, फार हुशार होता, आमच्या आर्यनसारखा. आणि मग तो हळूहळू जंगलातून फिरता फिरता गावाकडे आला. आता वडगावच्या वरती डोंगर आहे ना इकडे, तिकडे कोल्हे असतात, बरोबर? बिबटे पण आहेत, मोर आहेत, ससे आहेत. आणि मग असाच तो कोल्हा त्या जंगलाकडून निघाला आणि वडगावकडे आला. आता गावामध्ये आल्यानंतर त्याने पाहिलं, गावात काहीतरी खायला भेटेल ह्या आशेने तो गावामध्ये शिरला. सगळीकडे फिरला, पण त्याला कुठेच काही भेटेना. पण एका घरासमोर त्याला अशी एक टाकी दिसली आणि त्या टाकीमध्ये कपडे निळे करण्यासाठी निळीचं पाणी तयार करून ठेवलेलं होतं. आणि ते घर होतं धोब्याचं. कोणाचं? धोबी म्हणजेच परीट. पण त्याच्या घरात ते सगळे गावाचे कपडे धुवायचं, पांढरे कपडे. आणि मग पांढरे कपडे धुतल्यानंतर ते कशात भिजवतात? निळीच्या पाण्यात. मग ते निळीच्या पाण्यात भिजवण्यासाठी त्यांनी निळ तयार करून ठेवली होती. आणि पहाटे तो म्हटला, आता रात्र झाली, सकाळी निळीचे कपडे भिजवू आणि सुकवून देऊ. कोल्हा गेला आणि कोल्ह्याला काय वाटलं की या टाकीमध्ये खायला काहीतरी असेल असेल, म्हणून त्या आशेने त्यांनी त्या टाकीच्या वर उडी मारून चढला. चढला, त्यांनी पाहिलं, त्याला काही दिसलं नाही, पाणीच वाटलं. आणि त्याच्यात काय झालं, तोल गेला. तोल झाला, बॅलन्स गेला एकदम आणि तो टाकीमध्ये पडला. आत्ता पडला, पडल्यावर तो हलला जरा, हलल्यावर सगळं अंग त्याचं भिजलं. कसा बसा करून त्या टाकीतून तो बाहेर निघाला. आणि बाहेर निघाल्यावर पुन्हा तो जंगलाकडे पळत सुटला. तोपर्यंत पहाट झाली होती, थंड पाणी होतं, वाराही थंड होता, त्याला थंडी वाजायला लागली आणि एका ठिकाणी तो बसला आणि उन्हाची वाट बघू लागला. आणि जसं ऊन आलं, म्हणजे दिवस उगवला आणि हळूहळू ऊन वर यायला लागलं, सूर्य वर आला आणि कोल्ह्याला बरं वाटलं, चला बाबा, आता थोडं आपण सुकून जाऊ, म्हणजे थंडी वाजणार नाही. मग कोल्हा सूर्य उगवतो तिकडं बघत बसला होता, कधी वर येतो, कधी वर येतो. आणि जसं वर आल्यानंतर उजाडलं, बरोबर? उजाडल्यावर काय पडला सगळीकडे?
प्रकाश.
प्रकाश. आणि मग त्या प्रकाशामध्ये कोल्ह्याने स्वतःला पाहिलं, तर स्वतःला त्यांनी काय पाहिलं? तो कसा झाला होता? त्याला आश्चर्य वाटलं, अरे, मी वेगळाच झालो. म्हणजे मग त्याचा मूळ रंग जो होता तो गेला आणि तो निळा झाला होता. मग त्याला खूप आनंद झाला की मी सगळ्यापेक्षा वेगळा आहे. आणि मग त्यांनी असं डोक्यात त्याच्या युक्ती आली. काय आली? युक्ती. की म्हटलं, आता ह्या वेगळेपणाचा किंवा ह्या रंगाचा आता काय करायचा आपण? फायदा घ्यायचा. कसा घ्यायचा? तर सगळ्या प्राण्यांना फसवायचं, मूर्ख बनवायचं. आणि मग तो जोरात असे किंकाळी म्हणजे आवाज सोडला त्याचा कोल्हेकुई. त्याबरोबर सगळे कोल्हे पळत आले. अरे कोण आहे, काय झालं, काय झालं? पाहतात तर काय, डोंगरातल्या त्या जंगलामध्ये एका दगडावर निळा कोल्हा ऐटीत बसलेला आहे.
सगळे त्याला पाहिले पाहिले आणि म्हणाले, अरे हा कोण, हा कुठला, किती रुबाबदार दिसतोय, निळा दिसतोय, किती छान. सगळे त्याचं कौतुक करायला लागले. कोल्ह्याला पण गंमत वाटली, अरे वा, आपले सगळं कौतुक करतात. मग काय आता त्यांनी बाता मारायला सुरुवात केली. त्याला विचारलं, कोण तुम्ही, कुठून आले? तो म्हटला, मला देवाने पाठवलं, या जंगलाचा मला उद्धार करायचा आहे, मी या जंगलाचा आता नवीन राजा आहे, सगळ्यांनी माझं ऐकायचं. त्या दुसऱ्या कोल्ह्यांना आणि इतर प्राण्यांना वाटलं, खरंच हा काहीतरी वेगळा आहे का, दिसायला जरासा वेगळा दिसतोय, बरोबर ना? आणि मग सगळ्यांनी जंगलामध्ये वावडी उठवली की आपल्या जंगलात एक नवीन राजा आलाय, निळा आहे, सगळ्यापेक्षा वेगळा आहे. आणि मग सगळे प्राणी हळूहळू त्याच्याकडे येऊ लागले. सिंहाला ही गोष्ट कळली. सिंह पण आश्चर्यचकित झाला. म्हटला, चला कोण नवीन प्राणी आहे त्याचं दर्शन तर करूया आपण. आणि जंगलातून तो त्या कोल्ह्याकडे आला. आल्यानंतर सगळे कोल्हे, सगळे प्राणी त्याची एकदम आज्ञा पाळत होते. आणि सिंह पण आला. सगळे म्हणाले, महाराज आले. तर म्हणाले, आता ते महाराज नाहीत, आता कोण महाराज आहे? मी महाराज आहे. मग सिंहालाही कमाल वाटली, एवढा अद्भुत प्राणी, एवढा रंग त्याचा वेगळा आहे सगळ्यांपेक्षा, आजपर्यंत कधी पाहिला नाही, आलाय म्हणजे काहीतरी नक्कीच देवाचा चमत्कार आहे. मग सिंहसुद्धा त्याचं ऐकायला लागला. आणि मग ते कोल्ह्याने सांगितलं, रोज मला कोणीतरी खायला आणून द्यायचं. मी कोण आहे आता? जंगलाचा राजा आहे. मला रोज कोणीतरी काहीतरी खायला आणून द्यायचं. सगळ्यांची पाळी लावली. झाले आता मस्त कोल्ह्याचं राज्य सुरू झालं आणि सगळे प्राणी तक्रारी घेऊन येऊ लागले. कोल्हा सगळ्यांना निर्णय देऊ लागला, न्याय देऊ लागला. आणि मग सिंह त्याच्यासमोर, वाघ वगैरे सगळे प्राणी त्याला नमस्कार करू लागले. कोल्ह्याचा रुबाब कसा झाला? वाढला. आणि वाढल्यानंतर कोल्हा मग जरा जास्तच करायला लागला आता. का? त्याचे सगळे खुशाली घ्यायला लागले ना, त्याला सगळे खुश करायला लागले. आणि मग हळूहळू पावसाळ्याचे दिवस जवळ आले. कशाचे? हा. आणि मग सगळे प्राणी राजा, आता राजा होता ना हा, मग सगळे प्राणी राजा महाराजाकडे आले आणि म्हणाले, महाराज आता पावसाळ्याचे दिवस जवळ आले, पावसात आम्हाला बाहेर पडणं शक्य नाही, आणि महाराज म्हणून तुम्ही आम्हाला आज्ञा करा की पावसाळ्याची तरतूद म्हणून आम्ही काही साहित्य गोळा करून ठेवायचं, कुठे ठेवायचं, कसं ठेवायचं, सगळं मार्गदर्शन करा. कोल्हा खुश झाला, म्हणला अरे वा चांगली आहे, चला या सगळे बसा. सगळ्यांना बसवलं. सभा सुरू झाली. कोल्हा एक एक गोष्ट सांगायला लागला, खायच्या कोणत्या वस्तू आणायच्या, कुठे ठेवायच्या, त्याच्याकडे काय द्यायचं, त्याच्याकडे कोण सेवेला असेल, ह्या सगळ्या गोष्टी तो सांगायला लागला. आणि तेवढ्यात काय झालं, वरती ढग दाटून आले, आभाळ भरून आलं, हवा एकदम जड झाली आणि हळूहळू पाऊस पडायला लागला. आता त्या पडणाऱ्या पावसामध्ये कोल्हासुद्धा सगळ्या प्राण्यांसोबत भिजत होता. हळूहळू काय झालं, त्याच्या अंगावरचा सगळा रंग निघाला आणि हळूहळू सगळ्यांना कळायला लागले, अरे हा तर कोण आहे, लबाड कोल्हा. सगळ्यांनी त्याला ओळखलं, सगळे त्याची छी थू झाली, सगळे त्याच्यावर हसायला लागले, सगळे त्याला चिडवायला लागले, सगळे त्याला बोलायला लागले. कोल्ह्याची खूप मोठी फजिती झाली आणि कोल्हा खजील झाला. म्हणजेच या गोष्टीतून आपल्याला काय लक्षात येतं की कधीही लबाडी करायची नाही, खोटं बोलायचं नाही, दुसऱ्यांना फसवायचं नाही. म्हणजे कोल्ह्याने फसवलं तर कोल्हा स्वतः शेवटी फसला. म्हणजे असंच जर आपण कधी खोटं बोललो, कधी आपण लबाड बोललो, तर आपली सुद्धा सगळ्यांसमोर काय होईल?
फजिती होईल. काय होईल? फजिती होईल. आणि मग आपल्याला सुद्धा तिथं मान खाली घालावी लागेल, चार लोकांसमोर खाली बघावं लागेल. म्हणून आपण कधीही लबाड बोलायचं नाही, खोटं बोलायचं नाही, नेहमी चांगलं राहायचं आणि खरं बोलायचं आणि जे आहोत, जसे आहोत तसंच दाखवायचं. विनाकारण दुसऱ्यासारखं माझ्यात खूप मोठी ताकद आहे किंवा मी फार मोठा बलवान आहे असं दाखवल्यावर ऐन वेळेला काय होईल? आपली फजिती होईल. म्हणून त्या कोल्ह्यासारखं वागायचं का नाही ना? धन्यवाद.